सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवरती झालेल्या हल्ल्याचा अतिशय तीव्र शब्दात भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी निषेध करतो. राज्याचे मुख्यमंत्री माझे नेते देवेंद्रजी फडणवीस, नामदार गिरीश महाजनजी यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून आम्हाला तातडीने घटनास्थळी जाण्यास सांगितले. मी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याशी बोललो असून अतिशय गंभीर गुन्हे या सगळ्यांवरती दाखल केले जाणार आहे. आरोपींना त्वरित ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. राज्यामध्ये टोईंग व्हॅनवर काम करणारे लोक, पथकर वसूल करणारे लोक, टोल नाक्यावरील लोक यांना चारित्र्य पडताळणी करणे आवश्यक आहे. याबाबत सक्षम अधिकाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यायला हवी, असे सह मुख्य प्रवक्ता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अजितजी चव्हाण यांनी सांगितलंय.
त्र्यंबकेश्वर जिल्हा nashik इथं पत्रकारांवरती झालेल्या हल्ल्याचा मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला आहे हा अतिशय धक्कादायक आहे. माझे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री योगेश खरेजी, किरण ताजनेजी यांना गंभीर जखमा झाल्याचं कळतंय. मी तातडीनं पोलीस अधीक्षकांशी संपर्क केला. अत्यंत गंभीर गुन्हे, खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे याच्यामध्ये नोंदवले जातील. माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या हल्ल्याची अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. आम्ही सगळे आता हातातली कामं अर्धवट सोडून nashikकडे लगेचच निघतोय. मी उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे. पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं ते पाहताना टोईंग व्हॅनवरचे लोक, टोल नाक्यावरचे लोक आणि अशा पद्धतीनं कर गोळा करणारे, पथकर गोळा करणारे लोक यांचं पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी आहे का हे स्थानिक अधिकाऱ्यांनी पाहायला हवं. आणि ज्या पद्धतीनं ही मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये इतर काही अँगल आहे का याचा सुद्धा आम्ही पोलिसांना तपास करायला सांगितलं आहे. अत्यंत कडक कारवाई याच्यामध्ये होईल असं राज्य सरकारच्या वतीनं मी पत्रकार बांधवांना आश्वस्त करतो. आणि एक पत्रकार म्हणून सुद्धा मला या हल्ल्याच्या अतिशय वेदना झालेल्या आहेत. घडला प्रकार निंदनीय आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.